असंख्य संकटांना तोंड देत प्रशासकीय सेवेपर्यंत पोहोचण्यासाठी धडपडणाऱ्या महाराष्ट्रातील तमो तमाम तरुणाईला सप्रेम नमस्कार. आज आपण भारतासाठी अभिमानाची अभिमानास्पद एक गोष्ट घडली, जी की भारताने धावत्या रेल्वेतून अग्नि प्राईम या क्षेपणास्त्र डागण्याची जी प्रणाली आहे ती विकसित केली आणि ती लॉन्च करताना अग्नि फाईव्ह आणि अग्नि फोर या क्षेपणास्त्राचा संयुक्त नेक्स्ट व्हर्जन म्हणून ज्याकडे आपण पाहिलं जातं त्या अग्नि प्राईमची आज आपण माहिती घेणार आहोत. अग्नि प्राईम विषयी आपण माहिती पाहत आहोत. पहा, प्रक्षेपण चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी या अग्नि प्राईम या क्षेपणास्त्राचं प्रक्षेपण करण्यात आलं आणि या अग्नि प्राईम हे तयार कोणी कोणी केलं पहा, डी आर डी ओ आणि एस एफ सी या दोघांनी मिळून हे अग्नि प्राईम क्षेपणास्त्र तयार केलंय. हा, मध्यम पल्ल्याचे बॅलिस्टिक क्षेपणास्त्र आहे हे. अग्नि प्राईम कोणतं आहे? बॅलिस्टिक क्षेपणास्त्र आहे. कोणत्या? मध्यम पल्ल्याचं न्यूक्लिअर क्षमता असणारे क्षेपणास्त्र आहे. हे न्यूक्लिअर पण वेळेनुसार वाहून नेण्या किंवा न्यूक्लिअर पण डागता येऊ शकतं असं क्षेपणास्त्र आहे. धावत्या रेल्वेवरून किंवा धावत्या रेल्वेतून शत्रूवर मारा करण्यासाठी एक क्षेपणास्त्र व्हायला जातं. बंद रेल्वेतून किंवा थांबलेल्या रेल्वेतून तर मारा करताच येतो, पण सुरू असलेल्या किंवा धावत्या रेल्वेतून पण या क्षेपणास्त्राचा मारा शत्रू राष्ट्रावर करण्यात येतो. समजात महत्वाचं बा, रेल्वेला लॉन्च बेड, हे लक्षात ठेवा, लॉन्च बेड जोडून ही चाचणी घेण्यात आली आहे. काय? रेल्वेला लॉन्च बेड जोडून ही अग्नि प्राईमची यशस्वी चाचणी घेण्यात आलेली आहे. त्याच्या पुढे पहा, हा दोन हजार किलोमीटर अंतरावर अचूक लक्ष्याचा वेध घेतं. म्हणजे शत्रू राष्ट्रावर डागताना याची मारक क्षमता किती आहे? दोन हजार किलोमीटर आहे. अग्नि प्राईमची मारक क्षमता किती आहे? दोन हजार किलोमीटर. मध्यम अंतरावर मारा करण्याची क्षमता असणारे क्षेपणास्त्र आहे. धावत्या रेल्वेतून सहज डागणे शक्य आहे. क्षेपणास्त्राची वेगवान हालचाल या प्रणालीमध्ये सहज साध्य आहे. अग्नि प्राईम हे अग्नि फोर आणि अग्नि फाईव्ह, पहा अग्नि प्राईम हे अग्नि फोर आणि अग्नि फाईव्ह या क्षेपणास्त्राचं हायब्रिड व्हर्जन आहे. अग्नि फोर आणि अग्नि फाईव्ह जे भारताने स्वदेशी विकसित केलेलं क्षेपणास्त्र आहे त्यांचं नेक्स्ट व्हर्जन किंवा हायब्रिड व्हर्जन म्हणजेच हे अग्नि प्राईम आहे. यांची चाचणी पहा, हे महत्वाचं आहे, रेल्वे मोबाईल लॉन्च प्लॅटफॉर्मद्वारे घेण्यात आली. कशाची? या अग्नि प्राईमची चाचणी कशामुळे कशामधून घेत नाही, कशाद्वारे घेण्यात आली? रेल्वे मोबाईल लॉन्च प्लॅटफॉर्मद्वारे. समजत महत्वाचं आहे, रेल्वे मोबाईल लॉन्च प्लॅटफॉर्मद्वारे या क्षेपणास्त्राची चाचणी घेण्यात आली. त्याच्यानंतर पहा, हा, हे समजत महत्वाचं आहे. रेल्वे मोबाईल रेल्वे प्लॅटफॉर्मद्वारे मिसाईल लॉन्च करणारा भारत हा जगातील चौदा नाही चौथा देश आहे. जगातील कितवा? चौथा देश आहे. पहा, मोबाईल रेल्वे प्लॅटफॉर्मद्वारे मिसाईल लॉन्च करणारा भारत हा चौथा देश आहे. मग याच्या अगोदरचे देश कोणते? एक नंबर कोण आहे? रशिया, अमेरिका, चीन. यानंतर इंडिया कितवा आहे? चौथा. भारत हा चौथा देश आहे जो की मोबाईल रेल्वे प्लॅटफॉर्मद्वारे मिसाईल लॉन्च करणारा देश आहे. पहा, रेल्वे बोगद्यातून हे मिसाईल शत्रूपासून लपवण्या लपवून ठेवण्यात येऊ शकते. ज्यावेळेस शत्रू राष्ट्र या मिसाईलवर लक्ष ठेवत असेल त्यावेळेस बंकर म्हणून रेल्वे बोगद्याचा वापर पण आपल्याला करता येऊ शकतो. दुर्गम भागातून थेट प्रक्षेपण करता येऊ शकतं. ईशान्य भारत भारतातील अशा ठिकाणी पण दुर्गम भागातून हे प्रक्षेपण करण्यात करण्यात येऊ शकतं या अग्नि प्राईमचं. क्षेपणास्त्र प्रणालीच्या वहनासाठी रेल्वे जाळ्याचा वापर सहज शक्य. जिथपर्यंत भारतात रेल्वे आहेत किंवा कोणत्याही देशात रेल्वे जाळे जिथपर्यंत तिथपर्यंत हे क्षेपणास्त्र सहज वाहतुकीसाठी शक्य आहे. शेवटच्या क्षणी क्षेपणास्त्र बदलता येते. ज्यावेळेस शत्रू राष्ट्राला आपल्या क्षेपणास्त्राचा अंदाज येईल त्यावेळेस ऐनवेळेस याचं क्षेपणास्त्र बदलण्याची प्रणाली या क्षेपणास्त्रामध्ये आहे. त्याच्या पुढे पहा, अग्नि प्राईमची यशस्वी चाचणी झाल्यानंतर त्याच्यावर काही मर्यादा असतात. पहा, पृथ्वीवर जी प्रत्येक गोष्ट तयार केली जाते त्याला काहीतरी मर्यादा असतात. त्याप्रमाणेच अग्नि प्राईमसाठी या क्षेपणास्त्रासाठी काही मर्यादा आहेत त्या आपण पाहू. प्रभावी रेल्वे नेटवर्क असेल तरच हे क्षेपणास्त्र वापरता येते. पहा, जिथं रेल्वे जात नाही तिथं हे क्षेपणास्त्र वापरता येणार आहे का? नाही. त्याचप्रमा त्याचप्रमाणे युद्ध काळात रेल्वे रूळ उखडले जाण्याचा धोका असतो. ज्यावेळेस दोन राष्ट्राचं युद्ध चालू असतं त्यावेळेस सार्वजनिक संपत्ती प्रत्येक विरोधक राष्ट्र सार्वजनिक संपत्ती आणि ज्या दळणवळणाचे साधन आहेत ते उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करत असतं. त्यामुळे ज्यावेळेस रेल्वे काळ युद्धात रेल्वे रूळ उखडले जाण्याची शक्यता असती त्यावेळेस हे क्षेपणास्त्र आपण वापरू शकत नाही. अशा प्रकारे आपण अग्नि प्राईम या क्षेपणास्त्राची यशस्वी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिली आहे.